नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा काही लोकांना laingik samsya म्हटलं किंवा Erectile dysfunction म्हटलं किंवा Premature ejaculation म्हटलं तर त्यांना ताबडतोब उपचाराची गरज असते. बरेच पेशंट माझ्याकडे येतात की डॉक्टर साहेब, मला ताबडतोब उपचार पाहिजे आणि ताबडतोब मला रिझल्ट पण पाहिजे. पण जर तुम्हाला औषध गोळ्या औषधी मी दिल्या तर त्याला थोडासा वेळ लागू शकतो. म्हणून त्याच्या सोबतीला आम्ही आमच्याकडून तुम्हाला काही इंजेक्शन थेरपी देतो आणि त्या इंजेक्शन थेरपीबद्दलच आज या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला इन शॉर्ट तुम्हाला माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने या विषयावर मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की अशी कोणती इंजेक्शन आहेत ज्यामुळं आपल्या लैंगिक समस्यामध्ये आपल्याला रिझल्ट फास्ट येण्यासाठी आपल्याला मदत करतात, तर ते आहेत. एक तर माझ्याकडे इंजेक्शन टेस्टोस्टेरॉनचे इंजेक्शन असतात. जर कोणाचं वय झालेलं असेल after the age of 45-50, जर त्यांना मला वाटलं की त्यांना लॉस ऑफ डिझायर आहे, लॉस ऑफ लिबिडो आहे किंवा त्यांची कामेच्छा खूप कमी झालेली आहे, त्यांना थोडंसं म्हणजे बूस्ट करण्यासाठी किंवा त्यांचे इरेक्शन स्टार्टअप करण्यासाठी, त्यांचं जे इरेक्शन गेलेलं इरेक्शन परत मिळवण्यासाठी आम्ही टेस्टोस्टेरॉन इंजेक्शन थेरपीचा वापर करतो. हे टेस्टोस्टेरॉन इंजेक्शन जे असतात ते महिन्यातून फक्त एकच इंजेक्शन घ्यावं लागतं आणि याच्यामुळं तुमच्या शरीरातील टेस्टोस्टेरॉन हार्मोन जे असतात ते नॉर्मल पद्धतीने चांगले तयार होऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट, याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही आहे. जर तुम्हाला टेस्टोस्टेरॉन डेफिशियन्सी असेल किंवा लहानपणापासून तुम्हाला हायपोगोनाडिझम असेल, त्याच्यामुळे तुमच्या इंद्रियाची साईज वाढलेली नसेल, तर हे टेस्टोस्टेरॉन थेरपी आम्ही सगळ्यांनाच देतो. पण केव्हा केव्हा यंग एजमध्ये पण आम्हाला द्यावं लागतं की कारण की अँझायटी डिप्रेशन आल्यामुळं त्यांची टेस्टोस्टेरॉन लेवल जर खूपच कमी झाली असेल किंवा काही ॲड्रेनल ग्लँड म्हणा किंवा कोणत्या ग्रंथीचे काही आजार असतील किंवा टेस्टीजला काही मार लागलेला असेल किंवा स्पर्मॅटोजेनेसिस म्हणजे स्पर्म प्रोडक्शन होत नाही आहेत किंवा ऑलिगोस्पर्मिया असेल किंवा ॲझोस्पर्मिया असेल, म्हणजे त्याच्यामुळे त्याला मूलबाळ होत नसेल, तेव्हा पण आम्ही हे टेस्टोस्टेरॉन थेरपी आम्ही त्यांना ॲडवाईस करतो. ही टेस्टोस्टेरॉन थेरपी माझ्या प्रत्येक क्लिनिकला मी अवेलेबल करून दिली आहे. महिन्यातून फक्त एकच इंजेक्शन घ्यायचे आहे, पण याचे रिझल्ट लास्ट लॉंग आणि फास्ट हे तुम्हाला मिळू शकतात. मित्रांनो, काही लोक असे तुम्हाला सांगतात की याचे साईड इफेक्ट वगैरे आहेत, पण माझ्या मते मी आज 40 वर्षापासून प्रॅक्टिस करतो. जर खरोखर तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्ही हे इंजेक्शन टोचून घेतलं तर मला वाटतं की कोणताही याचा साईड इफेक्ट नाही. कारण की केव्हा केव्हा चांगलं तुम्हाला बुस्टअप करण्यासाठी, तुम्हाला चांगले स्ट्रॉंग इरेक्शन येण्यासाठी आणि तुमचं परफॉर्मन्स अँझायटी आणि तुमच्या मनातील अँझायटी दूर करण्यासाठी पण आम्हाला केव्हा केव्हा टेस्टोस्टेरॉन इंजेक्शनचा यूज करावा लागतो. तसं तर नॅचरल पद्धती टेस्टोस्टेरॉन वाढवण्यासाठी कोणत्या आहेत हे मी बरेच व्हिडिओमधून तुम्हाला मी सांगितलेलं आहे.
तर ते मी आता त्याच्याविषयी बोलणार नाही. आज आपला विषय फक्त इंजेक्शनबद्दल आहे. तर इंजेक्शन जर तुम्हाला हे घ्यायचे असतील, हे मी माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध करून दिले आहे. तुम्ही केव्हाही या, मंथली एक इंजेक्शन घेणं अत्यंत गरजेचं असतं आणि फक्त आणि फक्त 6 इंजेक्शनचा कोर्स तुम्हाला करून घ्यायचा असतो. तरी याच्याविषयी अजून काही तुम्हाला तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचं उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद मित्रांनो.